आज मी पनीरची एकदम चमचमीत अशी रेसिपी बनवते जी आपण भाताबरोबर खाऊ शकतो, चपाती भाकरी कशाबरोबरही खाऊ शकतो. बनवायला एकदम सोपी आहे, पटापट अशी बनवून तयार होते. पहिल्यांदा इथे मी पनीर बनवून घेते. इथे मी 2 लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. हे आपल्याला व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 2 लिंबाचा रस घेतलेला आहे, आतमध्ये थोडं पाणी घालून घेतलं आहे. इथे दूध पण छान गरम असं झालेलं आहे आणि मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आणि आपल्याला बोटाला सोसवेल ना एवढं हे दूध गरम आहे. आता आतमध्ये एकदम लिंबाचा रस ओतायचा नाही आहे, थोडा थोडा करून घालायचा आहे. पहिल्यांदा इथे मी थोडा लिंबाचा रस घालून घेते आणि व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थोडा थोडा असं लिंबाचा रस इथे मी घालून घेते. अशा पद्धतीने दूध फोडलं ना की आपलं जे पनीर जे आहे ते एकदम मऊसूद असं बनवून तयार होतं. इथे मी सगळा लिंबाचा रस घालून घेतलेला आहे आणि इथे तुम्ही बघू शकताय पनीर वेगळं झालेलं आहे आणि पाणी वेगळं झालेलं आहे. आता असंच ठेवून द्यायचं नाही ह्याच्यामध्ये, मग ते हार्ड असं पनीर होणार. इथे सुती कापडावर लगेच काढून घेतलेलं आहे मी आणि त्याच्यावर लगेच आपल्याला थंड पाणी ओतायचं. आतमध्ये आपण लिंबाचा रस घातलेला तर तो पूर्ण निघून जाण्यासाठी स्वच्छ असे पनीर धुवून घ्यायचं आहे. इथे पूर्ण पनीर हे गाळून घेते मी आणि त्याच्यानंतर असंच जाळीवर ठेवून द्यायचं हे आणि वर जड अशी वस्तू ठेवायची. इथे मी खलबत्ता ठेवलेला आहे आणि कमीत कमी 4 ते 5 तास हे असंच ठेवून द्यायचं. इथे 5 तास झालेले आहेत. आता पनीर कसं झालंय ते बघूया. हे बघा, मस्तपैकी आपलं पनीर बनवून तयार झालेलं आहे. मी तुम्हाला कापून पण दाखवतेय. एकदम छान असं हे गाईच्या दुधाचं पनीर आहे, त्यामुळे थोडासा पिवळा रंग येतोय. एकदम सॉफ्ट असं पनीर बनवून तयार झालेलं आहे. हे जर तुम्हाला ठेवायचं असेल, लगेच करायचं असेल तर वेगळी गोष्ट, पण ठेवायचं असेल ना तर असं एखाद्या डब्यामध्ये ठेवायचं आणि आतमध्ये पाणी ओतून एक रात्र ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी याच्यातलं पाणी सगळं काढून टाकायचं आहे आणि जास्तीत जास्त आपण 2 ते 3 दिवस हे पनीर फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकतो. आता ह्या पनीरपासून मी एकदम चमचमीत अशी डिश बनवते आहे. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा वाटण बनवून घेते. इथे लसूण घेतलेली आहे मी, 7 ते 8 पाकळ्या लसूण घ्यायची आहे. थोडंसं आलं घ्यायचं आहे. काश्मीरी आणि बेडगी मिरची मिक्स घेतलेली आहे मी इथे. चव आणि कलरसाठी या मिरच्या वापरलेल्या आहेत. त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरं घातलेला आहे, 1 चमचा धणे घातलेले आहेत. त्याच्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे, इथे हळद पावडर घातली आहे आणि मिरची पावडर तिखटपणासाठी घातलेली आहे. हा मसाला आपल्याला असा जाडसर असा वाटून घ्यायचा आहे, एकदम पाणी वगैरे घालून मी इथे वाटलेला नाही आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये तेल घालून घेतलं आहे, तेलावर उभा चिरलेला कांदा घातला आहे.
कांदा छान असं परतून घ्यायचा आहे आपल्याला. इथे कांद्याचा रंग थोडासा चेंज झाला आणि थोडा मऊसर झाला ना की आतमध्ये इथे मी मिरच्या घातलेल्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या, टोमॅटो घातलेला आहे उभा कापून, त्याच्यानंतर इथे शिमला मिरची घातलेली आहे आणि हे सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. थोडंसं इथे मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे पटकन असं मऊशार होणार कांदा टोमॅटो वगैरे. इथे व्यवस्थित असं मऊ झालेलं आहे, तुम्ही कांदा बघू शकताय. आपण जे वाटण बनवलेलं आहे सुक्कं ते आतमध्ये घालून घ्यायचं आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे हे तेलावर. आणि त्याच्यानंतर इथे मी थोडं थोडं करून पाणी घातलेलं आहे. आपल्याला ज्या प्रमाणामध्ये ग्रेव्ही बनवायची आहे ना त्या प्रमाणामध्ये आतमध्ये पाणी घालून घ्यायचं. हे जे वाटण आहे ते व्यवस्थित असं मी आता उकळून घेते. तोपर्यंत पहिल्यांदा मी पनीरचे पीस करून घेते. आपल्याला ज्या प्रमाणामध्ये पनीरचे तुकडे हवे आहेत ना त्या प्रमाणामध्ये पनीरचे तुकडे करून घ्यायचे. उभे हवे असतील तर उभे, मी इथे छोटे छोटे क्यूब बनवलेले आहेत. आणि हे जे पनीरचे तुकडे आहेत ते आपल्याला ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचे आहेत. मी या ग्रेव्हीमध्ये 8 ते 10 पीस घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त आतमध्ये पीस घालू शकता पनीरचे. वर झाकण ठेवून इथे मी एक वाफ काढून घेतलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर आतमध्ये थोडंसं गूळ किंवा साखर घालू शकता. त्याच्यानंतर इथे कसुरी मेथी घातलेली आहे. चवीप्रमाणे हवं असेल तर मीठ घालून घ्यायचं. त्याच्यानंतर वर कोथिंबीर घालून घेते आणि इथे माझा पनीर मसाला हा बनवून तयार झालेला आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. हा पनीर मसाला आपण चपाती, भात, भाकरी कशाबरोबरही खाऊ शकतो. तर तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा.